शेतकऱ्यांनो, आपल्या कांद्याबद्दल पुन्हा एकदा गंभीर परिस्थिती निर्माण झाली आहे. श्रीलंकेने भारतीय कांद्यावरील आयात शुल्क दहा रुपयांवरून थेट पन्नास रुपये केलंय. या निर्णयामुळे भारतीय शेतकरी अडचणीत आले आहेत. आज आपण जाणून घेऊ या शुल्क वाढीचा स्थानिक बाजारावर काय परिणाम झालाय, शेतकऱ्यांना किती तोटा होतोय आणि पुढे काय होऊ शकतं. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. शेतकऱ्यांसाठी कांद्याची महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही रोजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी घेऊन येत असतो. खात्री आहे की तुम्हाला देखील आमचा हा प्रयत्न नक्कीच आवडत असेल. पण जर तुम्ही चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ताच करून घ्यायचंय आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायचंय, म्हणजे कांदा पिकाचा एकही व्हिडिओ हा तुमचा मिस होणार नाही. सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या विषयाची. श्रीलंका हा बांगलादेश नंतर भारतीय कांद्याचा सर्वात मोठा खरेदीदार देश आहे. मागील अनेक वर्षांचा अनुभव असा आहे की जसजसे श्रीलंकेतील स्थानिक कांदा बाजारात येतो तसतसे त्यांच्या सरकारकडून आयात शुल्क वाढवलं जातं. यंदा मात्र हा दर थेट दहा रुपयांवरून पन्नास रुपये प्रति किलो करण्यात आलाय. आता या शुल्क वाढीमुळे भारतीय कांदा श्रीलंकेच्या बाजारात महाग झालाय आणि थेट मागणी देखील या सर्व गोष्टींमुळे कोसळली आहे. आता बांगलादेशची काय परिस्थिती आहे तर तेही सांगते. दुसरीकडे बांगलादेश हा आपल्या कांद्याचा मुख्य खरेदीदार देश आहे. तेथून निर्यात परवानगी काही दिवस थांबवण्यात आली होती. आता ती पुन्हा सुरू होणार असली तरी प्रक्रियेत एक ते दोन दिवसांचा उशीर होत आहे. यामुळे शेतकरी आणि व्यापाऱ्यांमध्ये अस्थिरता निर्माण झाली आहे. मागणी घटलेली असताना निर्यातीतील विलंब हा कांदा बाजारावर आणखी नकारात्मक परिणाम करत आहे. आता या सर्वांचा स्थानिक बाजारावर परिणाम कसा होईल तर तेही पाहूयात. शेतकरी बांधवांनो, मागील पाच ते सहा महिन्यांपासून कांद्याला अपेक्षित भाव मिळालेला नाहीये. काही दिवसांपूर्वी निर्यात बंदी उठवल्याने शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली होती, पण शुल्क वाढीमुळे ती आशा आता पुन्हा मावळली आहे. आता सध्याची परिस्थिती नेमकी कशी आहे तेही सांगणं मला तितकंच गरजेचं वाटतं. कांद्याची सरासरी किंमत ही बाजार समितीमध्ये फक्त सोळाशे रुपये प्रति क्विंटल इतकी आहे, तर उच्चांकी भाव भाव फक्त पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल इतकाच मिळतोय. दरामध्ये मोठा फरक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना नफा मिळणे तर दूरच, पण उत्पादन खर्च भागवणं देखील कुठेतरी अवघड झालंय, अशी स्थिती आता पाहायला मिळते. तर शेतकरी बांधवांनो, श्रीलंकेच्या शुल्क वाढीमुळे आपल्या कांद्याची निर्यात कोलमडली आहे आणि त्यासोबतच स्थानिक बाजारपेठ ढासळली आहे आणि शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या सर्वांवर सरकारने आता स्थिर निर्यात धोरण आणले नाही तर आपल्या शेतकऱ्यांना नेहमीच अशा संकटांना सामोरं जावं लागेल. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं, सरकारनं यावर नेमकी कोणती पावलं उचलायला उचलायला हवीत? तुमचे मत कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि पुढील अपडेटसाठी आमच्या Palvi Agrico या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.